श्री गोविंद प्रभू महा सर्वज्ञ श्री चक्र. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस आहे जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे आणि आज होता केशवचा वाढदिवससुद्धा.
परम किमपि तत्त्वमहं न जाने, कृष्णात् परम किमपि तत्त्वमहं न जाने. बोला श्री गोपाल कृष्ण महाराज.
तर आता आम्ही आलो आहोत इकडं मंदिरात आणि इथं ही धर्मसभा चालू होती आणि दरवर्षी जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी माझ्या माहेरी नांदखुर्द या ठिकाणी अशी ही धर्मसभा भरत असते आणि सगळे गावाचे लोक असे जमतात आणि बाबा प्रवचन वगैरे सांगतात, ते सगळेजण ऐकण्यासाठी सगळे मंडळी जमलेली असते. आणि त्याच्यानंतर मग आता महाप्रसाद राहील आणि ते कोणीतरी एका व्यक्तीकडून असतं. जसं मागच्या वर्षाचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, माझ्या आत्यांकडून हा प्रसाद होता.
दंडवत प्रणाम. आता एक दोन मिनिटात दादा बाबांचे आपल्या मंडळीचे आभार मानतील अशी मी दादाला विनंती करतो. दंडवत.
आणि तुम्हाला तिकडं आबा दिसत असतील आपले, तर हो आबा आणि अजून असे काही जण आहेत, आपले माझे चुलत काका वगैरे असे जे काही आबांचे मित्रमंडळी वगैरे आहेत ना, ते सगळेजण असे सात आठ जण मिळून ही पूर्ण कार्यक्रमाची जबाबदारी जी असते ना ती पार पाडत असतात. दरवर्षी यात्रा असो किंवा मग अष्टमी असो किंवा पंचावतार उपहार जे काही कार्यक्रम होतात ना ते सगळे. आणि आता इकडे आहे ना तर पंचावतार उपहार होणार आहे आणि सगळे जे आपले बाबा वगैरे आहेत आपले गुरुजन ते देवाला उपहार दाखवणार आहेत आणि इकडं उपहाराची आरतीसुद्धा सुरू आहे.
आणि आता इकडं हे तुम्हाला मी दाखवते की हे असे छप्पन भोग ताटात ठेवलेले असतात आणि ते पंचावतार उपहार असा दाखवला जातो. आणि आता इकडं एक आरती आबा म्हणतायत आपले, तर ती पण तुम्ही ऐका. आणि आता सगळेजण उपहार दाखवत होते आणि उपहाराची आरतीच इकडं आबा म्हणत होते. म नमो पंच अवतार करा हो आरोगणा स्वीकार, अशी ही आरती होती.
वसुदेवसुतं देवं जय जय दत्त दया आदि करुणाकन स्वामी, आदि करुणाकन स्वामी, करबोनी व्यंजन चकर करते व्यंजन चकर विजय वाहे जय
आणि आता आरोगणा झाली होती, उपार दाखवला गेला होता, सगळ्या आरत्या झाल्या होत्या, पाच आरत्या वगैरे. आणि त्याच्यानंतर आता सगळी मंडळी इकडं आम्ही पुन्हा देव करण्यासाठी मंदिरात आलो. आणि हे जे पवित्याचं नारळ आहे ना, मोतींचं दिसतंय, ते आपल्या आईने गुंफलेलं आहे तिच्या हातांनी आणि खूप छान आहे. तर ते दरवर्षी मंदिरात टाकलेलं असतं. असं पहा तुम्ही, मोतींची त्याचं पवित्याचा दोरा पण मोतींचा आहे आणि खूप सुंदर दिसतं ते. आणि तुम्हाला मंदिरातली ही देवपूजा पण दिसत असेल आणि श्री दत्तप्रभूंची मूर्तीसुद्धा इतकी प्रसन्न आहे ना मंदिरातली मूर्ती, असं वाटतं मूर्तीकडे बघतच राहावं, देवाच्या तिथंच बसून राहावं असं वाटतं. खूप प्रसन्न वाटतं माझ्या माहेरच्या मंदिरात. तुमचा कधी योग आला तर नक्की या आणि भेट द्या. सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप भारी वाटतं. आणि दुसरी एक गोष्ट, आज केशवचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या दिवशी आज एवढं छान लाभ घडला सगळ्यांना, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. आणि याच्यानंतर मग आता जेवणाच्या पंक्ती वगैरे बसल्या, महाप्रसाद आम्ही घेतला आणि त्याच्यानंतर थोडा वेळ नांदखुर्दाला थांबलो आणि मग निघालो आणखीन कासोद्यासाठी आणि तिथं होणार होता मग आपल्या केशवचा वाढदिवस. तर हा व्हिडिओ जास्त मोठा होईल त्यामुळे मी स्पेशल वाढदिवसाचा व्लॉग टाकणार आहे, तर तो पण तुम्ही नक्की बघा. भेटूया अजून पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.